नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत भाग्यदेवतेला प्रसन्न करण्यासाठीचे उपाय. आतापर्यंत आपण काल तूळ लग्नासाठी बघितलं, आज आपण वृश्चिक लग्नासाठी बघणार आहोत. तर वृश्चिक लग्नाच्या व्यक्तींनी शारीरिक स्वास्थ्यासाठी गणपतीची उपासना करणं खूप गरजेचं आहे. गणपती हे दैवत त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. संकष्टीचा उपवास तुम्ही केला तरी चालेल, गणपतीचं स्तोत्र म्हटलं तरी चालेल, गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तरी चालेल, गणपतीचा मंत्र म्हटला तरी चालेल. मंगळवारच्या दिवशी गणेश मंदिरात जाऊन गणपतीचं दर्शन घ्यावं. त्याचबरोबर त्यांनी दुर्गा मातेची जरी पूजा केली तरीही चालू शकतं, किंवा हनुमंताची पूजा केली तरीही चालू शकेल, किंवा कार्तिक स्वामींची पूजा केली तरी चालू शकेल. या देवतांच्यापैकी एका देवतेची करा, दोन करा, सगळ्या करा, काही अडचण नाही, पण ते केलं पाहिजे. त्याच्यामध्ये आलं स्तोत्र आलं, मंत्र आलं, कवच आलं, ग्रंथवाचन आलं, दानधर्म आला. हां, दानधर्माची एक गोष्ट लक्षात आहे ना, आपल्या भाग्यदेवतेचं दान कधीही नका करू, नाहीतर तुमच्या हातातून भाग्य निसटून गेलंच म्हणून समजा. आणि वृश्चिक लग्नासाठी मी भाग्यदेवता सांगितलेली आहे ऑलरेडी, माहीत नसेल पुन्हा जुने व्हिडिओ काढून बघा, त्यात तुम्हाला ते सापडेल. तर ती भाग्यदेवता जी असेल त्याचं पूजन म्हणजे त्याची भक्ती, त्याचबरोबर हे आता सांगितलेलं गणपतीची भक्ती आणि त्याच्याबरोबर धनदेवतेची भक्ती करणं गरजेचं. आणि धनदेवता आहे दत्तगुरू. दत्तगुरूपैकी प्रत्यक्ष दत्तगुरूंचं पूजन केलं तरी चालेल, किंवा स्वामी समर्थांचं चालेल, गजानन महाराजांचं चालेल, किंवा साईबाबांचं पण चालेल. इथं देखील याच गोष्टी पाळणं गरजेचं आहे. तर या एवढ्या सगळ्या गोष्टी करून जर भाग्यदेवतेचं रत्न वापरलं तर सोन्याहून पिवळं आहे.
धनदेवता प्रसन्न होईल, शरीर स्वास्थ्यासाठी लग्नदेवता प्रसन्न होईल आणि या सगळ्यासाठी जे भाग्य लागतं ती भाग्यदेवता सपोर्ट केल्याशिवाय कुणाला काहीच मिळत नाही. म्हणून अनेक जण लक्ष्मी प्राप्तीसाठी बऱ्याच गोष्टी करतात, नाही त्यांना यश येत. बऱ्याच वर्षापासून काही काही जण तर लहानाचे म्हातारे झाले, लक्ष्मी काही प्रसन्न व्हायला तयार नाही. हो, तुम्ही लक्ष्मीला किंवा या देवतांना तुम्ही <laughs> वेडं समजता का की एवढा एवढा उपाय केला झाली लक्ष्मी प्रसन्न, एवढा एवढा उपाय केला पडला पैशाचा पाऊस? नाही एवढं सोपं. मला तुम्ही सांगा, ज्याच्या भाग्यातच नाही आहे पैसा तो तुम्ही लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करून नाही मिळवू शकत. त्यासाठी तुम्हाला मी ज्या मार्गाने सांगितलं या मार्गानंच जर तुम्ही गेलात तर आणि तरच तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती होते. समजा तुमची भाग्यदेवता तुम्हाला नाही सपोर्ट करत किंवा धनदेवता तुम्हाला नाही सपोर्ट करत, तर तुम्ही कितीही लक्ष्मीचे पूजन केलं नाही तुम्हाला लक्ष्मी प्राप्त होऊ शकत. यासाठी वेगळे जे उपाय आहेत तेच तुम्हाला करणं गरजेचं आहे. मी सांगतो त्या गोष्टी फॉलो करा, नक्कीच यश तुम्हाला मिळेल. आणि हे लक्षात घ्या, मी एकच गोष्ट तुम्हाला नाही सांगितलेली, जे 6 मुद्दे सांगितले, 6 मुद्दे, तन, मन, धन, कुटुंब, समाज आणि अध्यात्म. जर या 6च्या 6 मुद्दे जर तुम्ही पूर्णपणे कव्हर केलं तर तुम्हाला यशस्वी म्हणता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. उद्या पुन्हा भेटू नवीन लग्नासाठी. Okay, bye.